श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घटस्थापनेच्या काळात एक अखंड दिवा लक्ष्मीला आकर्षित करणारी ही एक वस्तू. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी उपवासाचे फळ 100% तुम्हाला मिळेल. मित्रांनो, नवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा उत्सव आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची आराधना केली जाते. प्रत्येक रूपात देवी आपल्याला विविध प्रकारची शक्ती, संरक्षण आणि समृद्धी प्रदान करते. शैलपुत्री बुद्धी आणि संयमाचे प्रतीक. ब्रह्मचारिणी संयम, ज्ञान आणि शांतीचे प्रतीक. चंद्रघंटा संकटांचे निवारण आणि धैर्य. कुष्मांडा घरातील समृद्धी आणि प्रगती. स्कंदमाता संतती सुख, कुटुंब कल्याण. कात्यायनी नकारात्मक शक्तींचा नाश. कालरात्री भय दूर करणे, अडथळे दूर करणे. महागौरी आरोग्य, सौंदर्य, शांती. सिद्धिदात्री सर्व सिद्धी, समृद्धी आणि लक्ष्मीचे आगमन. मित्रांनो, नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी या देवींच्या रूपात आराधना करून घरात पवित्रता, ऊर्जा आणि भरभराट निर्माण होते. या पवित्र काळात अखंड दिवा लावण्याचं महत्त्व अधिक असते, कारण दिव्याची ज्वाला सतत घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. अखंड दिवा कोण लावू शकतो आणि का लावावा? अखंड दिवा म्हणजे निरंतर जळणारा दिवा, जो घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करून देवी लक्ष्मीला आकर्षित. आता हा दिवा कोण लावू शकतो? उपवास करणारी व्यक्ती अधिक फलदायी ठरते. जी व्यक्ती उपवास करते त्या व्यक्तीने लावला तर अधिक फलदायी. घरातील कोणतीही व्यक्ती श्रद्धा, शुद्ध मन आणि भक्ती असावी. घट नसतानाही दिवा लावला जाऊ शकतो. घट बसवले असल्यास अधिक शुभफळ मिळते. दिवा का लावावा? घरातील पैशाचे अडथळे दूर होतात. रोग, क्लेश, मानसिक ताण कमी करणे. घरातील कामकाज सुरळीत करणे. लक्ष्मीची कृपा, शांती, समृद्धी आकर्षित करणे. 3. दिवा कधी लावायचा? घट असो की नसो, नवरात्री सुरू होताच दिवा लावला तरी चालतो. सकाळी 6 ते 8 या वेळात किंवा संध्याकाळी 5 ते 7 म्हणजेच तिन्ही सांजेला हा दिवा लावा. दिवा लावताना घर स्वच्छ आणि शांत असावे. नंबर 4, तेल की तूप? दिव्याची संख्या. तेलाचा दिवा सहज उपलब्ध, दीर्घकाळ जळतो, घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतो. तुपाचा दिवा अधिक पवित्र, देवीला प्रिय, धार्मिक दृष्टिकोनातून उत्तम. आता दिव्यांची संख्या. एक दिवा लावला तरी चालतो. 2 दिवे लावल्यास अधिक ऊर्जा निर्माण होते.
दिव्यात लवंग किंवा लाल कापडाचा तुकडा. ती एक गुप्त वस्तू म्हणजे लवंग किंवा लाल कापडाचा तुकडा. अखंड दिव्यात एक लवंग किंवा लाल कापडाचा तुकडा ठेवणे आवश्यक आहे. लवंगाचे महत्त्व असे आहे की जळताना वायुमंडलात पवित्रता निर्माण करते, घरातील नकारात्मक शक्ती दूर होते, लक्ष्मीच्या आगमनाचे संकेत देते. लवंग जळून संपल्यास दुसरे लावता येते. नंबर 6, दिव्याची पूजा. दिव्याखाली आसन ठेवावे. दिव्याला हळद कुंकू लावून पूजा करावी. नित्य वेळेला तेल किंवा तूप भरून दिवा जाळावा. दिव्याच्या समोर नमस्कार करणे आवश्यक. नवरात्रातील अखंड दिव्याचे फायदे काय? घरात भरभराट आणि समृद्धी येते. पैशातील अडचणी दूर होतात. घरातील सर्व कामं मार्गी लागतात. अडीअडचणी, संघर्ष कमी होतात. रोग, क्लेश, मानसिक ताण दूर होतात. देवीची कृपा कायम राहते. लक्ष्मी आकर्षित होते. घरात शांती आणि आनंद टिकतो. देवी लक्ष्मीच्या आगमनाचे दिव्याचे महत्त्व पुराणात वर्णिलेले आहे. दिव्यात लवंग ठेवणे लक्ष्मीच्या आगमनास मदत करते. पुराण कथांमध्ये दिव्याच्या ज्वालेमुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि लक्ष्मीचा वास स्थिर होतो. या काळामध्ये दुर्गा सप्तशती, चंडीपाठ. दुर्गा सप्तशतीत म्हटले आहे की देवीची आराधना दिवा आणि ज्वालेच्या प्रकाशानेच करावी. जळणारा दिवा दीप घरात पवित्रता निर्माण करतो आणि नकारात्मक शक्ती नष्ट करतो. सप्तशतीत हे देखील स्पष्ट आहे की दिवा अखंड ठेवला तर देवीची कृपा सातत्याने राहते. लक्ष्मीपुराण यामध्ये असे सांगितले आहे, स्पष्ट केले आहे की घरात दिवा सातत्याने जळला तर लक्ष्मी स्थिर राहते. दिवा घरात धन, ऐश्वर आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तुपाचा दिवा देवीला विशेष प्रिय असल्याचे लक्ष्मीपुराणात नमूद आहे. गीता आणि वेदांमध्ये दिव्याच्या महत्त्व. भगवद्गीतेत, वेदांतात दिव्याचा उल्लेख तसेच ज्योतिरुपासना म्हणून केला जातो. ज्योतिरुपासना म्हणजे दिव्याच्या ज्वालेला समर्पित ध्यान, जे मन, घर आणि वातावरण शुद्ध करते. नवरात्रीत देवीच्या 9 रूपांचा आराधनेत दिवा लावणे पवित्र धर्म आहे.
अखंड दिवा जळवणे घरातील सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी टिकवते. प्रत्येक दिवशी दिवा जळवल्याने देवीची कृपा सातत्याने मिळते आणि घरात भरभराट राहते. धार्मिक शास्त्रानुसार दिव्याचे नियम. दिवा स्वच्छ, शांत ठिकाणी ठेवावा. दिव्यात तूप किंवा तेल वापरावे. तूप देवीला प्रिय आहे. दिव्याखाली आसन ठेवणे आवश्यक आहे. दिवा जळताना शुद्ध मनाने ध्यान करावे. अखंड दिवा आणि लक्ष्मी आकर्षण. लक्ष्मी पुराणानुसार सातत्याने जळणारा दिवा लक्ष्मीच्या स्थायित्वाचे प्रतीक आहे. घरात दीर्घकाळ दिवा जळल्यास आर्थिक अडचणी कमी होतात आणि घरात ऐश्वर टिकते. अखंड दिवा 9 दिवस जळल्यानंतर काय करायचे? दिव्याचे अंतिम पूजन कसे करायचे? दिवा जळून 9 दिवस पूर्ण झाल्यावर दिव्याचे अंतिम पूजन करणे आवश्यक आहे. दिव्याला हळद कुंकू, अक्षता, धूप, फुले देऊन नमस्कार करा. मनात देवीसाठी श्रद्धा आणि कृतज्ञता ठेवा. तेल किंवा तूप संपल्यास दिवा जळवताना शेवटचे तेल किंवा तूप संपले असेल तर दिवा शुद्ध हाताने उचलून घरातील पूजा कोठेतरी स्वच्छ जागेत ठेवावा. दिव्याची स्थिती. दिवा पूर्णपणे जळून संपल्यावर तो फेकू नये, कारण त्यात देवीची कृपा आहे. दिवा जर ब्रास किंवा लोखंडाचा असेल तर तो स्वच्छ करून पुढील वापरासाठी ठेवता येतो. अखंड दिव्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा कमी होते, लक्ष्मी स्थिर होते. जळलेला दिवा आणि लवंग घराच्या वातावरणात आध्यात्मिक ऊर्जा टिकवतो. पुढच्या नवरात्रीसाठी हा दिवा पुन्हा स्वच्छ करून किंवा तेल तूप भरण्यास तयार करून ठेवता येतो. अखंड दिव्यात टाकलेले लवंग 9 दिवस जळल्यानंतर काय करायचे? लवंग जळून संपले असल्यास जळलेला लवंग पवित्र मानला जातो, कारण त्यातून देवीची ऊर्जा घरात राहिली आहे. तो थेट फेकू नये, कारण त्यात सकारात्मक शक्ती असते. जळलेला दिवा आणि लवंग घराच्या वातावरणात आध्यात्मिक ऊर्जा टिकवतात. पुढच्या नवरात्रीसाठी हा दिवा पुन्हा स्वच्छ करून किंवा तेल तूप भरण्यास तयार करून ठेवता येतो. धूप किंवा अग्निदहनात वापरणे. लवंगाचे तुकडे धुपात किंवा अग्नितीर्थात मिसळून पुन्हा शुद्ध वातावरण निर्माण करता येते.
झाडाखाली किंवा मातीमध्ये याचे विसर्जन करा. जर घरात ठेवायचे नसेल तर जळलेला लवंग झाडाखाली किंवा मातीमध्ये सुरक्षित ठिकाणी ठेवता येतो. नदी किंवा पाण्यात विसर्जित करता येतो. काही लोक जळलेला लवंग पवित्र नद्यांमध्ये विसर्जित करतात. लवंग जळून संपल्यावर त्याचा आदर राखून पवित्र जागेत ठेवणे किंवा विसर्जित करणे सर्वोत्तम. त्याचा धार्मिक आणि आध्यात्मिक फायदा कायम राहतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त इतरांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.